असं MP सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या दोन गाड्या होत्या त्या दोन गाड्यांची फक्त काचा वगैरे तोडण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन पोलीस व्हॅन जे आहे त्या पकडलेल्या आहेत आणि 18 बाईक जे आहे त्याची तोडफोड झालेली आहे आणि एक ट्रक आणि STच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत, अशी एवढी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि 42 लोकांना पोलिसांनी पकडलेलं आहे. त्याच्यामधल्या 10 लोकांना जामीन मिळालेला आहे. बाकीच्या लोकांनाही जामीन मिळण्यासाठी वकील प्रयत्न करतील, पण झालेला प्रकार अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा आहे आणि त्यामुळं आमचं पार्लमेंट सेशन चालू आहे. तर तरीही आज संविधानावर काल आणि आज संसदेमध्ये चर्चा चालू आहे, म्हणजे चालू आहे. राज्यसभेमध्ये 16.